थंडीमध्ये मस्त असे गरमागरम ही शेंगोळी खूपच छान टेस्ट लागते आणि झटपट बनतात आणि सर्वाला आवडतात हे खाण्यासाठी. आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ आहे हा, मस्तच. याबरोबर तोंडी लावण्यासाठी काही नसेल तरी चालेल, इतके असे छान लागतात हे असेच खाण्यासाठी. एकदम साधी सोपी पद्धत आहे. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. कधीतरी रोज संपूर्ण स्वयंपाकाचा कंटाळा आल्यानंतर हे असे मस्त आपले गरम गरम थंडीमध्ये शेंगोळी जर बनवले तर खूप छान आणि झटपट बनतात आणि सर्वांना खूप आवडतात हे. तर तुम्हालाही आवडतील तर व्हिडिओ पूर्ण पहा. आपली पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी आहे ही. तेच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आज आपण बनवतोय झटपट होणारे शेंगोळी. तर एकदम सोपी रेसिपी आहे आणि आपल्याला जर रोजच्या स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल तेच तेच पदार्थ खाऊन, तर हा झटपट होणारा पदार्थ आहे, पारंपरिक पदार्थ आहे आपला महाराष्ट्रीयन, तर एकदम झटपट होतो. चला तर मग सुरुवात करूया. ह्या दहा हिरवी मिरची घेतली, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचा जिरं घेतलं, याचा आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. एकदम झटपट होणारा पदार्थ आहे आणि सर्वांना आवडतो. तर आपल्याला याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर यामध्येच आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची. ठेचा एकदा फिरून घेतलाय, तर हा ठेचा तयार आहे. ह्यातील थोडासा ठेचा आपल्याला काढून ठेवायचा आहे फोडणीसाठी आणि बाकीच्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे आपल्याला पीठ मळताना हे असंच घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित सर्व ठेचा वाया जाणार नाही त्यासाठी. तर आपल्याला आता पीठ मळायला घ्यायचं आहे. त्यासाठी दोन कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, एक कप गव्हाचं पीठ, आणि एक कप, एक कपाला थोडंसं कमी आहे म्हणजे पाऊण कप बेसन पीठ. ह्याऐवजी आपण हुलगे जे असतात की नाही ते हुलगे दळून आणून त्याचे पण खूप छान लागतात. त्याला मिक्स करून घ्यायचे. याचं काही प्रमाण नाही, आपल्याला जेवढे बनवायचे त्या हिशोबाने, पण हे असं प्रमाण ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं असतं आणि गव्हाचं त्याच्या अर्ध. तर यामध्ये घालायची आपल्याला भरपूर कोथिंबीर, एक चमचा मीठ घालायचे, थोडीशी हळद. एकदम साधी सोपी आपली गावरान पद्धतीने रेसिपी आहे. तर यामध्ये आता आपला ठेचा बनवून जो घेतलेला आहे ते घालायचे थोडं थोडं. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, मीठसुद्धा. याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी घालायचे. आता थोडं थोडं पाणी घालायचं, पातळ नको व्हायला पीठ. आम्ही लहान होतो त्यावेळेला आठ पंधरा दिवसातनं एकदा तरी हे असायचे, खूप छान लागतात गरम गरम हिवाळ्याचे. आता पाण्याची गरज नाही, ह्याला मऊ करून घ्यायचे फक्त. तर असा घट्टसर गोळा मळून घे घ्यायचा आहे. आता आपल्याला याचे असा उंडा घेऊन शेंगोळे बनवून घ्यायचे. तर हे असं हाताने वळून घ्यायचे बारीक, जास्त जाड नाही करायचं, नाहीतर शिजल्या जात नाही. तर अशाप्रमाणे आपल्याला सर्व बनवून घ्यायचेत. तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता चकली. तर हे असे शेंगोळे बनवून झालेत, काही गोल आकारात बनवलेत, काही अशा आकारात. तर आपल्याला आता फोडणी घालायची, म्हणजे हे शेंगोळे शिजून घेण्यासाठी आधण ठेवायचे. त्यासाठी घालायचे तेल, तीन चमचे तेल घालायचे.
जिरं तडतडलेलं आहे आपल्याला, त्यामध्ये आपण जो शिल्लक ठेवला होता ठेचा तो घालायचा. ठेचा छान परतलेला आहे, आता पाणी घालायचे. पाणी भरपूर टाकायचं म्हणजे व्यवस्थित शिजले पाहिजेत आणि भरपूर पाणी असेल तरच शेंगोळे खाण्यासाठी छान लागतात. माझ्या अशाच छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. यामध्ये घालायचे पाव चमचा मीठ. म्हणजे काय होतं ना, हे जे रस्सा बनतो ह्याचा तो असा अळणी लागत नाही, त्यामुळे आपल्याला यामध्ये सुद्धा मीठ वापरायचे. ह्याला आता उकळी येऊ द्यायची. आपण जे पाणी ठेवलं होतं त्याला मस्त उकळी आलेली आहे. आता आपण आता हे शेंगोळी जी बनवून घेतलीत ते टाकायचे एक एक. अशाच प्रकारे आपले सर्व बनवून घेतलेले टाकायचे. फुल फ्लेमवरती गॅस करायचा आपल्याला, म्हणजे अशी सगळ्याला उकळी आली पाहिजे, खळखळ खळखळून उकळी आली म्हणजे चिकटले जात नाही एकमेकांना. आणि जर पाणी कमी वाटलं नंतर तर उकळी आणून पाणी घालायचे थोडं, आपल्याला आवडत असेल जास्त तर त्या हिशोबाने पाणी घालायचे. तर आता हे सर्व शेंगोळे टाकून झालेत. एकदम अलगद हाताने आपल्याला हलवून घ्यायचे. ह्याला छान उकळी आल्याशिवाय हलवायचे नाही. तर आपल्याला असेच हे मीडियम फ्लेमवरती मीडियम लो म्हणजे असं दोन्ही कमी जास्त करत करत पंधरा मिनिट शिजून घ्यायचे, म्हणजे सर्व पीठ असं छान शिजलं पाहिजे. आता थोडा वेळ असे फुल फ्लेमवरती शिजून द्यायचे तीन चार मिनिट आणि मग नंतर लो फ्लेम करायची आणि मग परत मस्त सुवास येतोय. तर याला आता चार मिनिट झालेले आहेत. आपण आता ह्याला लो फ्लेमवरती करून ह्यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे छान शिजले जातील आणि लो फ्लेमवरती शिजून घ्यायचेत. झाकण ठेवल्यामुळे छान शिजले जातात.
दहा मिनिट झालेले आहेत. ह्यामध्ये थोडंसं पाणी लागतंय अजून. तर हे उकळून घेतले पाणी घालायचे. तुम्हाला जर आवडत नसेल जास्त पाणी तर नाही घातलं तरी चालेल. आणि ह्याला आता परत मीडियम फ्लेमवरती पाच मिनिट शिजवून घ्यायचे. त्याला पंधरा मिनिट झालेले आहेत. आपण चेक करू शिजले आहेत का म्हणून. तर हे असे छान शिजलेले आहेत. किंवा खाऊन पाहायचं, पिठं जर नाही लागलं तर शिजले, पण हे शिजलेले आहेत आता व्यवस्थित. तरी आपण दोन मिनिट असेच राहू द्यायचे. तर आता दोन मिनिट झालेत, गॅस करायचा आहे बंद. मस्त शिजलेले आहेत आता, तयार आहेत आता खाण्यासाठी. मस्त असे गरम गरम थंडीचे खूप छान टेस्ट लागते. चला सर्व करूया. थंडीमध्ये मस्त असे गरमागरम ही शेंगोळी खूपच छान. याबरोबर तोंडी लावण्यासाठी काही नसेल तरी चालेल, इतके असे छान लागतात हे असेच खाण्यासाठी. एकदम साधी सोपी पद्धत आहे. तर हे तयार आहेत आपले मस्त थंडीचे गरमागरम शेंगोळी. साधी सोपी पद्धत आहे, झटपट बनतात आणि आपल्या रेसिपी सर्वच एकदम सोप्या पद्धतीने सविस्तर कृती सांगितलेली असते आणि एकदम साध्या साध्या पद्धतीने कशा रेसिपी बनवता येतील अशाच असतात. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि तुमच्या इकडे ह्या शेंगोळीला काय म्हणतात हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. Shengole म्हणतात की शेंगोळी म्हणतात किंवा शेंगोळवड्या पण म्हणतात कोणी कोणी. तर तुमच्या इकडे काय म्हणतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा, मस्त राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.